हत्तूर येथे ₹5 कोटी 40 लाख निधीच्या विविध विकास कामांचा आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते भूमिपूजन. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील हत्तूर गावात ₹5 कोटी 40 लाखांच्या निधीच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ माजी सहकार मंत्री तथा आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी तालुका अध्यक्ष रामप्पा चेवडशेट्टी, सरपंच ज्योती कुलकर्णी, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, आप्पासाहेब पाटील, भीमाशंकर बबलेश्वर, संदीप टेळे, आप्पासाहेब मोठे, यतीन शहा, प्रशांत सलगरे, जगन्नाथ गायकवाड, मळसिद्ध मुगळे तसेच भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.